नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची दिवा ठेवायची डिझाईन बनवणार आहे. दिवा ठेवण्याकरता मोत्यांची डिझाईन करणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नैवेद्याची वाटीसुद्धा ठेवू शकता. ही डिझाईन बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, त्याच्यातही परत एक आकाशी कलर घेतला आहे रंगीत मोती, हे पण रंगीत मोती घेतलेले आहे. तीन कलरचे मोती आणि एक पांढरा मोती, असे आपल्याला चार कलर वापरायचे आहे. आणि हे सगळे सहा नंबरचे मोती घेतलेले आहे. कात्री घेतलेली आहे, नायलॉन धागा घेतलेला आहे आणि सुई घेतलेली आहे. पहा, हे अशा प्रकारचे डिझाईन आपल्याला आज बनवायचे आहे. दिवा डेकोरेट करण्यासाठी केलेली डिझाईन. आता मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्यामध्ये हे आठ मोती ओवून त्याचा गोल बनवलेला आहे. आता आपल्याला त्याच्या भोवती हे आठ मोती घेतलेले आपण, त्या मोत्यांभोवती आपल्याला परत आठ पाकळ्या बनवायच्या आहेत. आता मी ह्या मोत्यातून सुई काढली पहा. ह्या मोत्यातून सुई काढल्यानंतर आता आपल्याला परत दुसऱ्या कलरचे सात मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे सात मोती ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे त्याच मोत्यातून सुई परत बाहेर काढायची आहे त्याच दिशेने. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, ही अशी डिझाईन आपल्याला बनवायची आहे. आता लगेच त्याच्याजवळचा जो एक रंगीत मोती आहे त्याच्यातून सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता इथे आपण सात मोती ओवले, इथे आपल्याला पाच मोती ओवायचे.
हे पाच मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि इकडचे ही जी पाकळी बनवली त्याच्यातले हे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची पहा. हे पाच मोती आणि हे दोन मोती अशी हे सात मोत्यांची आपली इथे पाकळी तयार झाली दुसरी. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला गोल असा वाटीचा आकार इथे तयार होतो पहा. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी दोन ह्या सर्कलमधल्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. जितका धागा तुम्ही ओढाल तितका आपला हा आकार असा तयार होतो. आता परत आपण हे गोलातले हे दोन मोती आणि पाच मोती होऊन परत सात मोत्यांची एक पाकळी इथे बनवू. हे पहा, मी हे सात मोत्यांचं पाकळी करण्याकरता पाच मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. हे पाच मोती आणि ही जी पाकळी केली आहे त्याच्यातले दोन मोती, अशा सात मोत्यांची पाकळी आपल्याला इथे बनवायची. हे पहा, आता ही जी पाकळी केली त्यातले हे दोन मोती, ह्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घेतला पहा. असा धागा आपल्याला खूप असा ओढून घ्यायचा आहे तेव्हा आपला हा असा आकार तयार होतो. आणि ज्याच्यातून आपण सुई काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, असे दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असा धागा ओढून घेतला. ह्या अशा पाकळ्या आपल्याला इथपर्यंत करायच्या. आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता मी तुम्हाला पुढचा कसा करायचं ते दाखवते. हे पहा, आपण इथपर्यंत केलंय. आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची पहा. तर शेवटच्या पाकळीकरता आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई काढू, सर्कलचा तो मोती आहे त्याच्यातनं सुई काढायची आपल्याला बाहेर. ही सुई काढली, नंतर इकडचे हे दोन मोती, ह्या दोन मोत्यांमधनं सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे खाली. हे दोन मोती ह्या पाकळीतले, ह्या पाकळीतले हे दोन मोती, हे चार मोती आणि हा गोलातला हा एक मोती, असे आपले इथे हे पाच मोती आहे. तर आता आपण इथे तीन मोती ओवून घेऊ. हे पहा, हे तीन मोती ओवून घेतले.
हे दोन मोती आणि हे दोन मोती, चार मोती, सात मोत्यांचा आपल्याला गोल करायचा. हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली खालच्या दिशेने. आता आपण वरच्या दिशेने सुई काढू. ह्या पाकळीतले हे दोन मोती, अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, हा असा इथे आपला गोल तयार झाला. धागा खूप व्यवस्थित असा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्या वरती अजून पाकळ्यांची डिझाईन करायची, तर ती कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आता आपण एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. हे दोन मोती, आता ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला आठ पाकळ्या बनवायच्या आहेत. ही डिझाईन बनवायला एकदम सोपी आहे, करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला आता माझा व्हिडिओ नीट दिसला की नाही. हे पहा, आता मी ह्या एका निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढते आहे. ही ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि आता परत आपल्याला हे जे तीन मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, एक दोन तीन, हे तीन मोती आणि ह्या सर्कलमधला हा मधला मोती, अशा चार मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. ह्या दोन मोत्यातनं काढली, परत ह्याच्या पुढचे हे दोन मोती, सेंटरमधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि तिथे आपल्याला पाकळी बनवायची आहे. ही पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला पांढरे मोती घ्यायचे आहेत. पहा, तीन पांढरे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. त्याच्यानंतर हा एक रंगीत मोती घेतला पहा, आणि आता परत तीन पांढरे मोती आपण घेऊ. अशा आपल्याला आठ पाकळ्या बनवायच्या आहेत. तीन पांढरे, एक रंगीत, तीन पांढरे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा, हा मोती सेंटरमधला, त्याच्यातून सुई बाहेर काढली.
धागा ओढून घ्यायचा आहे आणि नंतर आता आपल्याला हे दोन मोती सोडून द्यायचे आणि त्याच्या पुढच्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, दुसऱ्या पाकळीतला मधला मोती. त्याच्याकरता ह्या पाकळीजवळचे हे जे दोन मोती आहे ते आपल्याला सुई त्याच्यातून बाहेर काढायची आणि लगेच त्याच्या पुढच्या गोलातल्या मधल्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढल्यानंतर इथे परत आपण तीन मोती पांढरे ओवून घेऊ. एक रंगीत मोती, तीन पांढरे, एक रंगीत आणि परत तीन पांढरे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. लगेच त्याच्या पुढचे दोन मोती आपल्याला सोडून द्यायचे आहे, त्याच्यातनं सुई काढायची आणि पाकळीतल्या तिसऱ्या पाकळीतल्या मधल्या मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची आणि इथे आपल्याला परत पाकळी बनवायची. हे पहा, अशी धा पाकळी काढायची, धागा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे असा आकडा तयार होतो. आता परत आपण तीन पांढरे मोती घेऊ, एक रंगीत मोती, तीन पांढरे मोती. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला परत सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. लगेच त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि परत पुढची जी चौथी पाकळी आपली आहे तिच्यातून सुई बाहेर काढायची, मधला मोती, ह्या मधल्या मोत्यातून सुई आपण परत बाहेर काढणार आहे. आणि आता इथे आपली चौथी पाकळी आपल्याला तयार करायची. एकूण आपल्याला आठ पाकळ्या बनवायच्या आहेत. परत आपण तीन मोती धाग्यात ओवून घेऊ, एक रंगीत मोती, परत तीन पांढरे मोती, आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि त्याच्या पुढच्या दोन रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची. सलगचे चार मोती फक्त लक्षात ठेवायचे, एक दोन तीन चार अशी सुई चार मोत्यातनं आपल्याला बाहेर काढायची आहे. हे पहा, ही इथे आपली चौथी पाकळी तयार झाली. धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. आता इथे परत आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे, एक रंगीत मोती आणि तीन पांढरे मोती, असे एकूण सात मोती आपल्याला दरवेळेस सुईमध्ये ओवून घ्यायचे आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो मोती, त्याच्या पुढचे दोन मोती, ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि पुढच्या पाकळीतला सेंटरमधला मोती, असे चार मोत्यातनं सुई आपण दरवेळेस बाहेर काढतो पहा. आणि आता परत आपण तीन पांढरे मोती घेऊ, एक रंगीत मोती, परत तीन पांढरे मोती. परत आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई बाहेर काढणार आहे आणि पुढचे तीन मोती ह्याच्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. सेंटरमधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून परत तीन पांढरे मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. हे पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता आपण तीन पांढरे मोती घेऊ. पहा किती छान खोल असा वाटीचा आकार तयार झालेला आहे. परत एक रंगीत मोती घेऊ, परत तीन पांढरे मोती. ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि असा धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आणि परत एक दोन तीन ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
सुंदर अशी दिवा डेकोरेशनची महिरप आपली इथे तयार झालेली आहे पहा. आणि आता परत आपल्याला इथे शेवटची पाकळी बनवायची आहे. त्याच्याकरता आपण तीन पांढरे मोती धाग्यात ओवून घेणार आहे. एक रंगीत मोती घ्यायचा आहे आणि परत तीन पांढरे मोती. आज दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशीचा आहे. धनत्रयोदशीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा. आणि ह्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढली पहा. हे येथे आपली शेवटची पाकळी तयार झाली. आता आपण काय करणार आहे, ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली. आता आपल्याला ह्या पाकळ्या आहे ना, ह्या जॉईन करायच्या आहे. ह्या ज्या पाकळ्या आपण बनवल्या फुलाच्या, ह्या आता ह्या आपल्याला जॉईन करायच्या आहेत. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. आता एक दोन तीन हे सलगचे जे तीन पांढरे मोती आहे ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला, एक रंगीत मोती घ्यायचा आहे. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा इकडच्या ह्या पाकळीतला ही इथे आपली पाकळी जॉईन झाली पहा. आता आपण परत ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. आता आपल्याला ह्या आठही पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आपण, एक रंगीत मोती घेतला आणि ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा. धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता आपण ह्या एका पाकळीत सुई आपल्याला फिरवून घ्यायची आहे. त्याच्याकरता आपण हा एक पांढरा मोती, परत हे तीन रंगीत मोती, हे पहा.
आणि परत हे तीन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, अशी सुई बाहेर काढून घेतली. त्याच्यानंतर हा एक रंगीत मोती, त्याच्याजवळचा एक पांढरा मोती, अशी सुई बाहेर काढली. आता आपण परत एक रंगीत मोती घेऊन ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा. आता ही जी पाकळी आहे त्याच्यातल्या ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ही दुसरी पाकळी आपली जॉईन झाली पहा. धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही पाकळी जॉईन करायची. तर आपण काय एक दोन तीन चार पाच अशा पाच मोत्यातून सुई फिरवून घेणार आहे. ह्या पाकळीतल्या ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला खालच्या दिशेने. ही अशी सुई आपण काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आहे म्हणजे आकार छान तयार होतो. हे पहा. आता परत एक रंगीत मोती घेणार आहे. ह्या पाकळीतल्या ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली, ह्या पाकळीतल्या ह्या दोन मोत्यातून सुई वरती काढायची पहा. ही अशी सुई वरती काढून घेतली. धागा फक्त व्यवस्थित ओढायचा आहे. आता परत ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू पुढच्या. परत हे दोन मोती ह्याच्यातनं सुई खाली काढू. परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. आता आपण ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता ही जी पाकळी त्यातले हे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आहे. आता हा एक रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. आता इथे माझा धागा संपत आला आहे पहा. मी इथे धाग्याला गाठ पाडून लगेच दुसरी सुई इथे दुसरा दोरा जॉईन करून घेते आहे पहा. तिथल्या तिथेच गाठ पाडून मी हा धागा कात्रीने कापून घेतला आहे पहा. आपल्याला तिथे धागा जॉईन करताना दिसलेला नाही पाहिजे, त्याच्याकरता इथेच बारीक गाठ पाडून घेतलेली आहे. आणि आता मी परत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढते पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली.
आता परत एक रंगीत मोती घ्यायचा आहे. ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता ही जी पाकळी आहे त्याच्यातले हे दोन मोती आहे, ह्याच्यातनं सुई वरती काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा फक्त व्यवस्थित ओढायचा आहे. आता आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या आहेत, त्याच्याकरता ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा, आणि परत ह्या पाकळीतले हे दोन मोती त्याच्यातून सुई बाहेर काढली, पांढरे मोती, आणि एक रंगीत मोती आपल्याला परत घ्यायचा आहे. आणि ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातनं सुई वरती काढायची पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपल्याला ह्या ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या आहे पहा. तर त्याकरता आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घेऊ. ह्या ज्या खालच्या पाकळ्या केलेल्या आहे आपण त्याच्यातल्या प्रत्येक मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आता ह्या पाकळीतले हे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. आता आपली एकच पाकळी जॉईन करायची राहिली पहा. अशी ही आपली दिवा डिझाईन तयार झालेली आहे. आता परत एक रंगीत मोती घेतला, ह्या पाकळीतले हे दोन मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. किती सुंदर आकार तयार झाला पहा. ह्याच्यामध्ये तुम्ही नैवेद्याची वाटी सुद्धा ठेवू शकतात. आता हा जो गोल आहे रंगीत मोत्यांचा, त्याच्यातल्या ह्या एका मधल्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला हे शेवटच्याच पाकळ्या जॉईन करायच्या आहे पहा. ही आणि ही पाकळी ह्या दोन जॉईन करायच्या. आता आपण काय करणार, ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. अशी सुई बाहेर काढून घेतली, एक रंगीत मोती घेतला आणि ह्या पाकळीतल्या ह्या मोत्यातनं सुई खाली काढली. आता ही जी पाकळी आहे ह्याच्यातल्या ह्या दोन मोत्यातून सुई वरती काढू पहा. अशी सुई काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता इथे आपल्या ही डिझाईन त्या झालेली आहे. आता आपण इथे ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे आपण गाठ पाडू.
इथे मी आता गाठ पाडून घेणार आहे. पहा, ही सुई बाहेर काढली गोलातून, हा धाग्याचा गोल तयार झालेला आहे. त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार झाली. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटी ठेवू शकतात किंवा दिवासुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे आपली दिवा डिझाईन इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.